नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesH.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, राजकारण, समाजकारण, अर्थशास्त्र, पर्यावरण, साहित्य, चित्रकला अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे अशा काही विशेष व्यक्तींची जीवनगाथा आपण VyaktiVishesH या सत्रात जाणून घेत असतो. आजच्या या VyaktiVishesH या सत्रात आपण नारायण सीताराम फडके म्हणजेच ना सी फडके यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. चार ऑगस्ट अठराशे चौऱ्याण्णव हा त्यांचा जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती आजच्या या VyaktiVishesH या सत्रात जाणून घेऊया. नारायण सीताराम फडके यांना युगप्रवर्तक, मराठी Kadambariकार, कथाकार, मराठी लघुनिबंधाचे आद्य प्रवर्तक आणि साहित्य समीक्षक म्हणून ओळखलं जातं. त्यांचा जन्म चार ऑगस्ट अठराशे चौऱ्याण्णव रोजी नगर जिल्ह्यातील कर्जत या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं सीताराम फडके. ते वेदांती होते. एकोणीसशे तेरामध्ये वेदांत निदर्शन हा व्यासंगपूर्ण ग्रंथ त्यांनी लिहिला आहे. फडक्यांचं प्राथमिक शिक्षण वडूज, बार्शी, पुणे अशा वेगवेगळ्या ठिकाणी झालं, तर माध्यमिक शिक्षण पुण्याच्या नूतन मराठी विद्यालयात आणि महाविद्यालयीन शिक्षण फर्ग्युसन कॉलेजमध्ये झालं. एकोणीसशे सतरा साली ते एम ए झाले. तत्पूर्वीच एकोणीसशे सोळामध्ये न्यू पुणा कॉलेजात ते प्राध्यापक झाले होते. महात्मा गांधींनी पुकारलेल्या असहकारितेच्या चळवळीत भाग घेण्यासाठी त्यांनी ह्या नोकरीचा राजीनामा दिला. एकोणीसशे वीस आणि केसरी व मराठा या पत्रांच्या कचेरीत उपसंपादक म्हणून ते काम पाहू लागले. तथापि महात्मा गांधींची काही धोरणे न पटल्यामुळे या चळवळीपासून दूर होऊन पुन्हा प्राध्यापकी करण्याचा तसेच राजकारणात न पडण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यानंतर दिल्ली, सिंध, हैदराबाद, नागपूर, कोल्हापूर येथील महाविद्यालयातून तत्वज्ञान, तर्कशास्त्र आणि मानसशास्त्र या विषयांचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केले.
कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजातून एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये ते निवृत्त झाले. यानंतर उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून त्यांनी मोठा लौकिक संपादिला होता. प्राध्यापक असताना एकोणीसशे पंचवीसमध्ये रत्नाकर हे मासिक आणि एकोणीसशे चाळीसमध्ये झंकार हे साप्ताहिक त्यांनी सुरू केले. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये अंजली प्रकाशन या संस्थेची त्यांनी स्थापना देखील केली. अंजली नावाचे एक नियतकालिकही वासंतिक व दिवाळी अंक ते काढू लागले. त्याच वर्षी ते कोल्हापूर सोडून पुण्यात स्थायिक झाले. पुणे या ठिकाणी मग ते राहू लागले. मेणाचा ठसा ही फडके यांची पहिली कथा केरळ कोकीळ या मासिकात एकोणीसशे बारा साली प्रसिद्ध झाली. अल्लाहो अकबर एकोणीसशे सतरा साली त्यांची पहिली कादंबरी प्रकाशित झाली. मारी कोरेली या इंग्रज कादंबरीकर्तीच्या टेम्परल पॉवर ह्या कादंबरीच्या आधारे ती लिहिली गेली होती. त्यानंतर त्यांनी अनेक कथा आणि कादंबऱ्या लिहिल्या. मात्र कादंबरी लेखन हे त्यांचे विशेष कर्तृत्वाचे क्षेत्र ठरले. कला ही कलेसाठीच असते. वाचकांना सौंदर्य दर्शन घडविणे व आल्हाद देणे हेच कादंबरीकाराचे प्रमुख कार्य असते. या भूमिकेतून त्यांनी प्रमाणबद्ध, आटोपशीर आणि लाघवयुक्त कादंबऱ्यांचे एक युगच मराठीत सुरू केले. एकोणीसशे पंचवीसमध्ये कुलाब्याची दांडी, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये जादूगार, एकोणीसशे एकोणतीसमध्ये दौलत, एकोणीसशे एकतीसमध्ये अटकेपार आणि एकोणीसशे बत्तीसमध्ये निरंजन या त्यांच्या आरंभीच्या कादंबऱ्यातील प्रणयरम्यता, कुशल सफाईदार व्यक्तिरेखन, चतुर संवाद आणि मोहक भाषाशैली या गुणांनी वाचकांच्या मनांची पकड घेतली. त्यानंतर एकोणीसशे पस्तीसमध्ये उद्धार, एकोणीसशे सदोतीसमध्ये प्रवासी, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये अखेरचं बंड या महत्त्वाच्या कादंबऱ्यातून प्रणयरम्यतेला त्यांनी गंभीर विषयांची जोड दिली आणि महाराष्ट्रातील काही असामान्य व्यक्तिमत्वांचे दर्शन यातूनच घडवले. तथापि हे करीत असताना कल्पितालाही त्यांनी वाव दिला आणि ह्या कादंबऱ्या चरित्रात्मक होऊ दिल्या नाहीत. गेल्या पन्नास साठ वर्षातील महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक घडामोडींचा उपयोग त्यांनी आपल्या पुढील कादंबऱ्यातून पार्श्वभूमीसाठी करून घेतला. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये काश्मीरचे स्वातंत्र्योत्तर राजकारण, एकोणीसशे पन्नासमध्ये गोवा मुक्तीचे आंदोलन अशा काही कादंबऱ्या त्या दृष्टीने उल्लेखनीय आहेत. ऋतुसंहार, कुहू कुहू, ही का कल्पद्रुमांची फळं, एक होता युवराज या त्यांच्या अलीकडच्या कादंबऱ्यांपैकी काही होत. हेमू भूपाली ही त्यांची अखेरची कादंबरी अंजलीच्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या दिवाळी अंकात प्रसिद्ध झाली. सखोल, अनाकलनीय, गूढ व झपाटून टाकणारे जीवानुभव फडके यांच्या कादंबऱ्यातून प्रत्ययास येतात. तथापि कादंबरी लेखनात त्यांनी स्वीकारलेल्या भूमिकेशी आणि लेखन तंत्राशी ते नेहमीच सुसंगत राहिले. त्यांना मोठी लोकप्रियता प्राप्त झाली. त्यांच्या काही कादंबऱ्यांचे आणि कथांचे इंग्रजी आणि इतर भारतीय भाषातून अनुवाद देखील झाले आहेत. एकोणीसशे तेहतीसमध्ये कलंक शोभा या त्यांच्या कादंबरीवरून मराठी चित्रपट देखील काढण्यात आला होता.
फडके यांची तंत्रनिष्ठ कलादृष्टी त्यांच्या कथातून मोठ्या प्रमाणात दिसते. त्यांच्या कथांचे पंचवीसहून अधिक संग्रह प्रकाशित झालेले असून त्यांच्या काही प्रतिनिधिक कथा बावनकशी या नावाने संग्रहित केलेल्या आहेत. मराठीतील लघुनिबंधाचे ते एक आद्य प्रवर्तक होते. त्यांच्या प्रसन्न आणि लालितपूर्ण लेखनशैलीची प्रचिती त्यांच्या लघुनिबंधातूनही येते. गुजगोष्टी, नव्या गुजगोष्टी, धूम्रवलये हे त्यांचे महत्त्वाचे लघुनिबंध संग्रह. फडके यांचे समीक्षात्मक लेखनही विपुल आहे. कलेकरता कला ही त्यांची भूमिका तसेच तंत्रबद्धतेचा आग्रह या लेखनातून सातत्याने प्रकटतात. क्लेटन हॅमिल्टन याच्या the art of fiction या ग्रंथाच्या प्रभावाखाली लिहिलेल्या प्रतिभा साधनात तसेच लघुकथालेखन, मंत्र आणि तंत्र या त्यांच्या ग्रंथात कलेच्या संदर्भातील त्यांच्या तंत्रदृष्टीची जाणीव स्पष्टपणे दिसून येते. आपल्या भूमिकेच्या पुष्ट्यर्थ साहित्य आणि संसार, वेचलेले मोती, प्रतिभा विलास इत्यादी पुस्तके त्यांनी लिहिली आहेत. वक्तृत्व, संगीत आणि क्रिकेट ही त्यांची साहित्याखेरीज आणखी काही आवडती क्षेत्रे. श्रेष्ठ वक्त्यांच्या, गायकांच्या आणि क्रिकेट सामन्यांच्या आपल्या आठवणी त्यांनी अनुक्रमे असे वक्ते अशी व्याख्याने, नादलुब्धांच्या आठवणी, अशा झुंजा असे झुंजार या पुस्तकात आपल्या खास शैलीत सांगितल्या आहेत. बाबूराव पेंटर व्यक्ती आणि कला, किर्लोस्कर व्यक्ती आणि कला, नाट्याचार्य खाडीलकर आणि खाडीलकरांच्या नाट्यकृती हे फडके यांनी लिहिलेले काही उल्लेखनीय चरित्रग्रंथ. यातूनच चरित्रनायक आणि त्यांच्या कृती याविषयी त्यांनी विवेचन देखील केले आहे. Dadabhai Naoroji, Terence MacSwiney, de Valera, Mahatma Gandhi इत्यादी थोरांची चरित्रे त्यांनी मुख्यतः विद्यार्थ्यांसाठी लिहिली आहेत. फडके यांनी नाट्यलेखन देखील केले. युगांतर, संजीवन, काळे गोरे जानकी इत्यादी त्यांची नाटके आहेत. तथापि नाटककार म्हणून ते फारसे यशस्वी होऊ शकले नाही. त्यांच्या आत्मचरित्रात्मक लेखनात माझ्या साहित्य सेवेतील स्मृती या पुस्तकाचा अंतर्भाव होतो. एकोणीसशे एकोणसत्तर साली माझं जीवन एक कादंबरी हे त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध झालं. स्वतःच्या कादंबऱ्यांची आणि लघुनिबंधांची विस्तृत चर्चा त्यांनी अनुक्रमे मी व माझ्या कादंबऱ्या आणि मराठी लघुनिबंधाचा जनक कोण या पुस्तकातून केलेली आहे. याखेरीज तर्कशास्त्र, मानसशास्त्र, संतती नियमन इत्यादी विषयांवरही त्यांनी इंग्रजीतून आणि मराठीतून पुस्तके लिहिली आहेत. त्यांची एकूण ग्रंथसंख्या एकशे एकोणनव्वद इतकी आहे. रत्नागिरी येथे भरलेल्या एकोणीसशे चाळीस सालच्या महाराष्ट्र साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान त्यांना देण्यात आला होता. याचबरोबर एकोणीसशे बासष्ट साली त्यांना पद्मभूषण हा किताब देऊन भारत सरकारने त्यांचा गौरव देखील केला होता. त्यांच्या पत्नी कमला फडके यांनीही कथा कादंबऱ्या लेखन केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ना_सी_फडके यांचा बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी मृत्यू झाला. त्यांनी मराठीत अनेक कादंबऱ्या, कथा आणि लघुनिबंध लिहिले आहे. त्यांनाच लघुनिबंधाचे आद्य प्रवर्तक असं देखील संबोधलं जातं. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला तुमचे फीडबॅक आणि सजेशन द्यायचे असतील तर तुम्ही आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या क्रमांकावर तुमचे फीडबॅक पाठवू शकता. आणि सोबतच तुम्हाला स्पर्धा परीक्षांचे अपडेट आणि इतर काही गोष्टींचे अपडेट देण्यासाठी सुद्धा आम्ही Radio M P S C Guru आणि स्पेक्ट्रम अकॅडमी हे आमचं फेसबुक आणि इंस्टाग्रामचे अकाउंट सुरू केले आहेत. तेव्हा हे अकाउंट लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटू उद्याच्या VyaktiVishESH या.